प्रपंच आणि परमार्थ यांच्यातील सीमारेषा पुसून टाकणारी भक्त पुंडलिकाची कथा, प्रपंचामध्येच भक्ती शोधणारी आणि खरं तर प्रपंचातील व्यवहारातील नेहमीच्या कामांना भक्तीपेक्षाही रूढ अर्थानं मान्यता प्राप्त कर्मकांड असं म्हणता येईल अशा भक्तीच्या वरच्या पातळीवर नेऊन ठेवणारी अशी भक्त पुंडलिकाची कथा. प्रपंचातील नेहमीची कामं ही भक्तीचं स्वरूप धारण करतात असं असा संदेश देणारी ही कथा वारकरी संप्रदायातील एक कथा म्हणून या कथेकडं बघता येईल. म्हणजे आपली नेहमीचीच कामं ही भक्तीपेक्षाही वरच्या पातळीवर जाऊ शकतात असा संदेश देणारी ही वारकरी संप्रदायातील कथा, भक्त पुंडलिकाची कथा वारकरी संप्रदायातही प्रसिद्ध आहे आणि वारकरी संप्रदायाच्या बाहेरच्या लोकांनाही ती माहीत आहे, त्यांनाही ती आवडते. तर या कथेकडं आपण वळण्यापूर्वी थोडंसं भक्त या वारकरी संप्रदायाविषयी. वारकरी संप्रदाय हा भक्तीची महती सांगणारा संप्रदाय, भक्तीची महती, सेवेचं महत्त्व, सेवेचा संदेश देणारा, सर्व प्रकारची सेवा, प्राणीमात्रांची सेवा, दीन दु दुबळ्यांची सेवा, आईवडिलांची सेवा, या सगळ्यांच्या सेवेचा संदेश देणारा हा वारकरी संप्रदाय. पण प्रपंचाकडं पाठ फिरवून परमार्थाकडं वळणारा असा अशा स्वरूपाचा हा वारकरी संप्रदाय नाही. या संप्रदायामधील म्हणजे वारकरी संप्रदायामधील कुठलाही संत संन्यास घेत नाही, तर प्रपंचामध्ये राहतो आणि प्रपंचामध्येच राहत असताना vitthal भक्ती करतो आणि प्रपंचामधील नैमित्तिक कामं ही भक्तीचीच आहेत, ही भक्ती स्वरूपच आहेत असंही सांगणारे, असाही संदेश देणारे संत या संप्रदायामध्ये आहेत. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी म्हणणारे सावतामाळी इथं आहेत आणि प्रपंच करावा नेटका असं म्हणणारे रामदास स्वामी हे रूढ अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये येत नसले तरी कर्म आणि भक्ती, कर्मभक्ती चा संदेश देणाऱ्या संतांमध्ये त्यांचाही समावेश होतो. प्रपंचाकडे पाठ फिरवून परमार्थ साधना करणं हे वारकरी संप्रदायाला मान्य नाही.
तर प्रपंचामध्येच भक्तीचा शोध घेणं आणि आपली नेहमीचीच कामं ही भक्तीच्या भावना भावनेनं करणं हे वारकरी संप्रदायाचं एक मोठं काम आहे. त्या त्यांचा मोठा संदेश आहे. आता हाच संदेश वारकरी संप्रदायामधील वारीची सुरुवात करून देणारी अशी जी कथा म्हणता येईल ती भक्त पुंडलिकाची कथा. वारीची सुरुवात करून देणारी कथा असं मी भक्त पुंडलिकाच्या कथेकडे कथेविषयी बोललो. त्याचं कारण असं की पंढरपुरी vitthal आला तोच मुळी भक्त पुंडलिकामुळं, आणि तो अजूनही तिथं उभा आहे. आणि की वारकरी वा वारकरी संप्रदायातील लोक इथं vitthal आच्या दर्शनाला जातात. त्याचं कारणही vitthal त्या ठिकाणी भक्त पुंडलिकानं स्थिर करून ठेवलेलं आहे. तिथंच त्याला राहण्यास भाग पाडलेला आहे. अठ्ठावीस युग त्याच्याच विटेवर, त्यानंच टाकलेल्या विटेवर vitthal उभा असल्यामुळं वारकरी त्याच्या दर्शनासाठी वर्षातून दोन वेळा आषाढी आणि कार्तिकीला वारीनं तिथं vitthal आच्या दर्शनासाठी जातात. म्हणून वारीची सुरुवात करून देणारी कथा अशी ही भक्त पुंडलिकाची कथा आहे. आता ही कथा मूळ कशी आहे तर भक्त pundlik भक्त pundlik हा vitthal आचा भक्त आहे. त्याच्या कुटुंबामध्ये vitthal भक्तीची परंपरा आहे आणि भक्त pundlik vitthal आचा निस्सीम भक्त आहे. या कथेचे अनेक पाठभेदही आहेत. वेगवेगळ्या कारणांनी vitthal त्या ठिकाणी जवळपास पंढरपूरच्या आलेला असताना तो भक्त पुंडलिकाला भेटायला गेला असं सांगणारे वेगवेगळ्या कथा याविषयी उपलब्ध आहेत. पण त्यातील एक मुद्दा मात्र स्पष्ट आहे, आणखीन तो कॉमन, तो समान आहे. तो असा की vitthal आपल्या भक्ताला भेटण्यासाठी म्हणजे पुंडलिकाला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेला. त्याच्या घरी गेला तेव्हा vitthal आपल्या दारात उभा राहिलेला बघून भक्त पुंडलिकानं त्याला तिथं थांबण्यासाठी, त्याला उभं राहण्यासाठी त्याच्याकडे एक वीट टाकली आणि की त्यावर vitthal उभा राहिला. आता ज्यावेळी vitthal भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी आलेला होता त्यावेळी भक्त pundlik आपल्या आई वडिलांची सेवा करीत होता. <coughs> त्यानं vitthal आपलं आराध्य दैवत दारात येऊन उभं राहिलेलं आहे हे पाहिलं, पण त्याचं त्यावेळी आपल्या आई वडिलांच्या सेवेचं काम सुरू होतं आणि ते काम पूर्ण करावं आणि नंतर आपल्या आराध्य दैवताची सेवा करावी असं भक्त पुंडलिकानं ठरवलं. आणि vitthal ही आपल्या भक्ताकडून आपली सेवा करून घेण्यासाठी त्याच्या हातातलं काम संपेपर्यंत त्या ठिकाणी उभा राहिला. त्यानं पुढं सरकवलेल्या विटेवर कमरेवर हात ठेवून तो उभा राहिला. भक्त पुंडलिकाला या ठिकाणी असं म्हण करता आलं असतं की आई वडिलांची सेवा तात्पुरती थांबवून आपल्या आराध्य दैवताची सेवा करावी असं त्याला करता आलं असतं, पण त्यानं तसं केलं नाही. त्यानं या ठिकाणी अग्रक्रम ठरवला की आधी काय करायचं आणि नंतर काय करायचं. आपल्या हातातलं काम आधी पूर्ण करायचं आणि नंतर पुढचं काम पुढचं काम पुढचं आपल्याकडं आलेल्या परमेश्वराची विचारपूस करायची, त्याची सेवा करायची. खरं तर प्रत्यक्ष परब्रह्म, प्रत्यक्ष परमेश्वर त्याच्या त्याच्या भेटीसाठी आलेला होता. अशा वेळी त्याला आईवडिलांची सेवा दुय्यम समजून vitthal ला vitthal ची सेवा करता आली असती, पण त्यानं तसं ते केलं नाही. हे अगदी त्यानं व्यवहारी पातळीवर जाऊन त्यानं केलेला हा विचार होता आणि व्यवहार सांभाळत त्यानं आपली आईवडिलांची सेवा केली. हे अगदी असं की असं म्हणता येईल की आधी लगीन कोंढाण्याचं आणि नंतर राजवाचं असं जसं तानाजी म्हणतो तसं म्हणण्यासारखंही आहे. हा व्यवहारी विचार आहे, आधी काय करायचं. म्हणजे शेतकरी जर पेरणी करत असेल तर त्याच वेळी त्याला भेटण्यासाठी पाहुणे आले तर पाहुण्यांना थोडंसं तास दोन तास थांबायला सांगावं आणि नंतर आपली पेरणीचं काम आधी पूर्ण करावं आणि नंतर पाहुण्यांची विचारपूस करावी, त्यांचा पाहुणचार करावा. हे जसं शेतकरी ठरवावं, शेतकऱ्याने ठरवावं तसं भक्त पुंडलिक करतो. म्हणजे परीक्षा तोंडावर आलेली असताना विवाह मुहूर्त चार दिवस पुढे ढकलला म्हणून काही बिघडत नाही, आधी परीक्षा महत्वाची. हे जसं विद्यार्थ्यानं ठरवावं आणि विद्यार्थ्याच्या घरच्या लोकांनाही ठरवावं त्याप्रमाणेच भक्त पुंडलिक ठरवतो. आणि व्यवहार आणि परमार्थ यांचा सुरेख संगम करून देणाराच असा हा वारकरी संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायाची, त्या संप्रदायामधील वारीची सुरुवात करून देणारी ही जी कथा आहे, ही कथा खूप शतकापूर्वी सुरू झालेली आहे ही वारीची परंपरा. आणि त्या काळी आषाढी आणि कार्तिकी ह्या ज्या दोन वाऱ्यांची परंपरा सुरू झाली त्या त्या परंपरेमध्येही आपल्याला बघता येईल की ह्या वारीमध्ये सहभागी होणारे बहुतांश लोक हे शेतकरी समाजातील असतात.
आणि आषाढ आणि कार्तिक हे दोन महिने असे असतात की ज्यावेळी शेतीची अत्यंत निकडीची कामं संपलेली असतात आणि तिथं, कारण बारा महिने शेती असणारा तो काळ नव्हता, त्या काळामध्ये थोडा वर्षातील काही महिनेच शेतीची कामं असणारा तो काळ, त्या काळामध्ये आषाढ आणि कार्तिक ह्या दोन महिन्यामध्ये शेतीची अत्यंत निकडीची कामं सरलेली असताना पंढरपूरच्या वारीची परंपरा सुरू झाली. असा ह्या भक्त पुंडलिकाच्या कथेनंच हा संदेश दिलेला आहे की ज्या ठिकाणी आपल्या हातातील कामाला हे भक्तीचं स्वरूप देता येऊ शकतं आणि कर्मकांड म्हणजेच केवळ भक्ती नव्हे असं सांगणाऱ्या, असा संदेश देणारी भक्त पुंडलिकाची कथा सर्व वारकरी संप्रदायाला समर्पित. धन्यवाद.